कबनूरचा ग्रामविकास अधिकारी लाच घेताना जाळ्यात, 9 हजाराची लाच स्वीकारताना कारवाई. कबनूर ग्रामपंचायतीमधील ग्रामविकास अधिकारी गणपती धनाजी अदलिंग राहणार कसबा बावडा याच्यावर 9,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं कारवाई केली. जिल्हा परिषद मुख्यालयाच्या इमारतीत सोमवारी 22 जुलै रोजी हा प्रकार घडला. सदरची कारवाई ही मुख्य इमारतीमध्ये झाल्यानं एकच खळबळ उडाली.
या प्रकरणातील तक्रारदार हा कॉन्ट्रॅक्टर आहे. त्यांनी कबनूर गावातील वॉर्ड नंबर 2 मधील वाढीव पाईपलाईन बसवण्याच्या कामाची निविदा भरली आहे. निवेदनेप्रमाणे कामाची विचारणा करण्यासाठी तक्रारदार कॉन्ट्रॅक्टरची आदलिंग यांची भेट घेतली, तेव्हा आदलिंग यांनी कामाची वर्क ऑर्डर देण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरकडे 9,000 रुपयांची लाच मागितली. तक्रारदारांनी यासंबंधी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला कळवलं. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सोमवारी सापळा लावला. तक्रारदाराकडून 9,000ची लाच घेताना आदलिंग यांना रंगेहात पकडलं. शाहूपुरी पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची कारवाई पोलीस निरीक्षक Bapu Salunkhe, police head constable Sunil Ghosalkar, Sachin Patil, Sandeep Pawar या पथकानं केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.